Kala Darpan News.
हुपरी नगरपरिषदेमधील स्थानिक अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांनीच केला नूतन अधिकाऱ्यांचा गेम. हुपरी नगरपरिषदेमध्ये नगररचना विभाग व बांधकाम विभागामध्ये नगर अभियंता यांची नियुक्ती ही नवीन असल्याने स्थानिक अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती देऊन बिगर शेती बांधकाम प्रकरणांमध्ये मोठा डल्ला मारल्याचं बोललं जात आहे. त्याच पद्धतीने टेंडर मॅनेज करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरांनी नगर अभियंत्याला घळ घालून अभियंत्याचा गेम केला. आता कॉन्ट्रॅक्टर करत आहेत अधिकाऱ्यालाच ब्लॅकमेल. गेल्या दोन आठवड्यांमध्ये कला दर्पण यूट्यूब चॅनलवर नगर परिषदेमधील भ्रष्टाचाराबाबत मालिका सुरू होती. या मालिकेमध्ये नगर अभियंत्याच्या सावळ्या कारभाराबाबत आवाज उठवण्यात आला. नगर परिषदेमधील सर्वच विभागांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून काम चालत असल्याबाबत बातमी लावली होती व या विषयाबाबत निवेदनही देण्यात आले. आता या विषयामध्ये अजून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. याच बातमीचा फायदा घेऊन कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणारे अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांनी अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करून मानसिक छळ व पैसे उकळण्याचा धंदा चालू केला आहे. नगर परिषदेच्या स्थानिक कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणाऱ्या एका अधिकाऱ्याने नूतन अधिकाऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन चुकीची माहिती देऊन अनेक बेकायदेशीर बिगर शेती बांधकाम परवाने टेंडर मॅनेज करून परस्पर डल्ला मारल्याने अधिकाऱ्याला अडचणीत आणले आहे. टेंडर प्रक्रियामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्टरांनी अधिकाऱ्यांना मिसगाईड करून टेंडर प्रक्रिया मॅनेज कशी करायची याची चुकीची माहिती देऊन कॉन्ट्रॅक्टरनेच केला अधिकाऱ्याचा गेम. कॉन्ट्रॅक्टरांनी आपल्या पदरात जास्तीत जास्त कामे पडण्यासाठी नवनियुक्त अधिकाऱ्याला चुकीची माहिती देऊन टेंडर प्रक्रिया मॅनेज करण्यास भाग पाडले व वर्क ऑर्डर व इस्टिमेट घेऊन राजकारण करून कॉन्ट्रॅक्टर नामा निराळी झाली आहे. सविस्तर बातमी भाग दोन पुढच्या सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.